आज कोल्हापूर एस टी बसस्थानकावरती आम्ही मतदार जनजागृती करण्यासाठी पूर्ण स्वीपची टीम आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. इथे सर्व बसेसमध्ये आम्ही मतदानाची तारीख आणि मतदान करावं असं आवाहन करणारे स्टिकरसुद्धा सर्व बसेसमध्ये लावत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारांना आणि विशेषतः एस टी बसस्थानकावरती येणारे सर्व प्रवासी, एस टीने प्रवास करणारे सर्व प्रवासी यांना आमचं नम्र आवाहन आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे, मतदान नक्कीच करा. एस टीने आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करतो, परंतु मतदानाच्या दिवशी आपल्या मतदान केंद्राच्या आपल्या गावीच आपण उप उपस्थित राहा आणि अवश्य मतदान करा. धन्यवाद.
नमस्कार, मी मंजुलक्ष्मी, आयुक्त, कोल्हापूर महानगरपालिका. आता अ, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि सन्माननीय सी ओ साहेब आणि आम्ही सर्व अ, कोल्हापूर महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकारी, आम्ही सगळे आता के एम टीच्या बसेसमध्ये जाऊन प्रवासीयांना विनंती केलेली आहे की वीस तारखेला अवश्य मतदान करा म्हणून. आणि सर्व कोल्हापूर जिल्ह्याच्या अ, मतदारांना विनंती आहे की वीसला तुम्ही नक्कीच मतदान करा. आणि प्रत्येक वेळी मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपला जिल्हा अग्रेसर आहे आणि ह्यावेळी पण त्या ट्रॅक रेकॉर्ड आपला ब्रेक होणार नाही ह्याचं काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.